नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, महाराष्ट्र शासनाने आत्ताच नवीन एक पदनिर्मिती केली आहे. कुठली कुठली पदनिर्मिती केली आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. बघू शकता, उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठ या खंडपीठात पदनिर्मिती केली आहे नवीन. कुठले कुठले पदे आहे ते आपण बघणार आहोत. बघू शकता, ग्रुप एची पोस्ट आहे मित्रांनो. बघू शकता, गटची पोस्ट आहे सगळ्या. गटच्या किती पोस्ट आहे बघू शकता. गट अच्या एकूण 92 पोस्ट आहे. त्यानंतर गट ब च्या बघू शकता आपण किती पोस्ट आहे. गट ब ची बघू शकता, गट ब ची एकूण बघू शकता 267 पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता गट क च्या एकूण किती पोस्ट आहे. गट क च्या बघू शकता 1258 पदे आहे. त्यामध्ये कुठले कुठले पदे आहे बघू शकता. लिपिक म्हणजे क्लार्क या पदाची सर्वात जास्त क्लार्क या पदासाठी आहे मित्रांनो. बघू शकता 735 जागा आहे मित्रांनो क्लार्कसाठी. त्यानंतर बघू शकता वाहन चालक हे पण पद आहे. त्यानंतर बघू शकता सहाय्यक ग्रंथपाल आणि वरिष्ठ सहाय्यक ग्रंथपाल हे पण पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपलं स्टेनो झाले असेल तर स्टेनोमध्ये म्हणून आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. सर्वात जास्त गट क ची पद आहे मित्रांनो, बघू शकता. आणि एस बघू शकता लिपिकला गट एस 10 आहे मित्रांनो. म्हणजे तब्बल 29,200 ते 92,300 आपल्याला पगार पडणार आहे मित्रांनो. सर्वात जास्त पण पगार आहे एस 10 आहे लिपिकसाठी मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता गट ड ची कुठली कुठली पोस्ट आहे मित्रांनो. बघू शकता गट ड ची एकूण किती पोस्ट आहे बघूया आपण मित्रांनो. एकूण बघू शकता 300, एकूण बघू शकता 365 पदे आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता 365 पदे आहे. कुठली कुठली पदे आहे ते आपण बघूया मित्रांनो. एकूण बघू शकता 2228 पदांसाठी भरती निघणार आहे मित्रांनो. मोठी भरती आहे. त्यामध्ये ग्रुप डीची मध्ये कुठली कुठली पोस्ट आहे ते आपण बघूया मित्रांनो. बघू शकता इथं लिहिलं आहे मित्रांनो, जमादार हे पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता पुस्तक बांधणीकार आहे, बांधणीकार आहे. त्यानंतर वरिष्ठ बांधणीकार आहे. त्यानंतर हवालदार आहे मित्रांनो. वरिष्ठ ग्रंथालय परिचय आहे. त्यानंतर ग्रंथालय परिचय आहे. मुख्य माळे आहे, नाईक आहे मित्रांनो. त्यानंतर असे शिपायाची पण पदे आहे मित्रांनो. अशी अनेक गड्डची पदे आपल्याला निघणार आहे. बघू शकता पहारेकरी, शिपाई, सफाई कामगार यांची पण पदे मित्रांनो निघणार आहे. शिपायाची सगळ्यात जास्त पदे आहे. शिपायाचे बघू शकता 365 पदांसाठी आहे मित्रांनो शिपायासाठी. गट डची पण मोठी भरती आहे मित्रांनो. हे बघू शकता आत्ताच शासनाने GR काढला आहे, त्या ह्या पदासाठी मान्यता दिली आहे मित्रांनो. लवकरच ही पद आपल्या भरती म्हणजे लवकरच याची जाहिरात निघणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपण अभ्यास चालू ठेवा मित्रांनो. जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.